अमरापूरच्या दोन कमिटी आहेत, ही दुसरी कमिटी आहे. मैदान हे 100% होणार. 50 गाडी जरी नोंद झाली तरी मैदान रितसर होणार. त्या 50 गाड्या पळणार आणि त्यात बक्षीस दिलं जाणार.
मंडळी, जय जवान जय किसानाचं. आज आपण अमरापूरच्या फाटीवरती आलेलो आहे. 2 दिवसावरती मैदान येऊन पोहोचलेलं आहे. पैलवान केसरी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान या फाटीवरती दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे. 2 दिवसावरती मैदान आलेलं आहे. मैदान तुम्हाला अमरापूरची फाटी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, तरी पण मी फाटी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता पाऊस या फाटीवरती नाही कोणत्याही प्रकारचा. आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा आपण आयोजक आपल्या बरोबर आहेत, आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
पैलवान केसरी मैदानाच्या निमित्तानं काय मैदान बक्षीस वितरण किंवा मैदान कशा निमित्त किंवा काय सांगचाल?
मैदान संतोष रुपनर पैलवान यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आमच्या गावचे ज्येष्ठ आणि या बैलगाडा क्षेत्रातील पारंपरिक एक वैभव त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त उत्तम भानदास देशमुख इनामदार उर्फ आप्पा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा नियोजन मैदान ठेवलेला आहे. 8 तारखेला एक आदत एक बैल मैदान असं चांगल्या रीती इथं पार पडणार आहे. त्यात बक्षीस वितरणाचा सुद्धा सगळ्यांचा चांगली बक्षिसे ठेवलेले आहेत. त्याच्या पुढे जाऊन प्रत्येक गटविजेत्यासनी ट्रॉफी सन्मान केला जाणार आहे आणि अतिशय असा योग्य आणि चांगल्या बिना तक्रारी महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार त्याचं नियमाचं पालन करून त्या पद्धतीनं चांगलं मैदान इथं पार पाडणार आहे. त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी इथं जुनी जाणती मंडळी, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंगटे ही इथं उपस्थित आहेत. त्यांचंही मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर आमचे ज्याने पारंपरिक म्हणण्यापेक्षा कायमस्वरूपी ज्याने गोमाताचं संगोपन आणि त्याच्यावर प्रेम करणारी मंडळी असे आमचे एक काकासाहेब गडळे हे इथं उपस्थित आहेत.
संवर्धन.
त्याबरोबर कमिटीतले सर्व संचालक बॉडी इथं उपस्थित आहे. अतिशय चांगल्या प्रकारे मैदान पार पडलं जाणार आहे. गाडी मालकांनी सर्वांनी कमीत कमी वेळेमध्ये नोंद करून घ्यावी. कुठल्याही प्रकारे बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही याची सर्व यांची सर्वांची आम्ही सर्व जबाबदारी घेतलेली आहे.
हे कमिटी जी आहे, कमिटी दोन कमी अमरापूरच्या दोन कमिटी आहेत, ही दुसरी कमिटी आहे. मैदान हे 100% होणार. 50 गाडी जरी नोंद झाली तरी मैदान रितसर होणार. त्या 50 गाड्या पळणार आणि त्यात बक्षीस दिलं जाणार. मैदान कुठल्या परिस्थितीत कॅन्सल होणार नाही आणि फसवेगिरी काय ते तसलं होणार नाही. मैदान रितसर होणार.
मैदानासाठी प्रवेश फी किती असणार आहे, बक्षीस किती असणार आहे?
प्रवेश फी 700 रुपये आहे आणि बक्षीस 61,000 रुपये पहिला आहे.
समालोचक मंडळी कोण?
समालोचक विकास सर गुमटे, पप्पू सूर्यवंशी वांगीन, विजय यादव रामापूर आणि झेंडा पंच सलीम मुल्ला आणि आपलं आसिफ भैया वडगावचे.
वडगावचे.
हे दोघं आहेत.
मैदान किती वाजता सुरू होईल सकाळी?
मैदान सकाळी 9ला चालू करणार आहे.
नमस्ते, नाव सांगा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, नाव सांगा.
बाळूदाजी शिंगटे, व्हाईस चेअरमन सोसायटीचे. इथं तक्रार अजिबात काय होणार नाही, रीतसरी आम्ही न्याय देऊ.
या मैदानाला 100% म्हणजे पारदर्शक मैदान होणार.
पार पाडू आम्ही चांगल्या पद्धतीने.
ओके.